काय नीरा वागजला किती? पंचवीस लाखाचे रस्ते एक वर्षाच्या आत खराब. कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? तू इथून जाते आता ही बिचारी. हा आठ कोटी आहे, हा आठ कोटीचा रस्ता आहे. आठ कोटी झाल्याच्यावर खर्च. मी मागेही सांगितलं होतं या भूलभुलैया चौकासाठी मी आता फारच घोळ होऊन बसलेला आहे. मी मागे आपल्याला आठवत असेल, जो रस्ता पुण्यावरनं साताऱ्याला जातो तिथे प्रचंड ऍक्सिडेंट्स व्हायचे. तुम्हाला आठवत आहे? नऱ्याला नऱ्याला प्रचंड ऍक्सिडेंट्स व्हायचे. मी जाहीरपणे एक गोष्ट कबूल करते की ऍक्सिडेंट्स वाढले, प्रचंड अस्वस्थता होती. मी गडकरी साहेबांना जाऊन भेटले. गडकरी साहेब म्हणले मला की ते एक एन जी ओ आहे जे ह्याच्यातच काम करतं, अशा काही चुका झाल्या की ऍक्सिडेंट. गडकरी साहेब आणि मी आणि तिथले स्थानिक नेते, गडकरी साहेबांनी त्यांची टीम दिली. आम्ही गेलो तिथे, सगळं नियोजन केलं आणि एकत्रपणे स्थानिकांची मदत झाली, गडकरी साहेबांची मदत झाली. आज मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, नऱ्याला ऍक्सिडेंट होत नाहीत. तर त्या मी गडकरी साहेबांची मागच्या सेशनमध्ये भेट घेतलेली आहे आणि मी त्यांचंही मार्गदर्शन घेतलंय की त्या एन जी ओला विनंती करली आहे की हे सगळं जे भूलभुलैया, कोण त्याला भूलभुलैया म्हणतं, कोण पॅरिस चौक म्हणतं, कोण काय काय म्हणतं. एक तर आमच्या घरी जाताना तिथेच ती भिंत आड येते, काय कळतच नाही कुठून जायचं आणि कुठून यायचं. आणि मगाशी तर एकानी तर त्या फेन्स लावला तर त्याच्यावरनच गाडी घातली. त्यामुळे तो ती भिंत का बांधली हेच मला बापू कळत नाहीये. काहीतरी लॉजिक असेल ना वन वे करायला. हा, आणि इथे पण आता नवीन काहीतरी काम सुरू केलंय. मोठे रस्ते सगळे लहान व्हायला लागलेत, काय कळतच नाही काय चालेल. ट्रॅफिक पण आहे. पण आता आपण डिवायडर मध्ये गटार केलंय. बरं, आता असं करू, आता मलिदा गँगचा विषय थोडा बाजूला ठेवूया. आजचं आपलं काम हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्याबद्दल ज्या चुकीची घटना झाली त्याचा निषेध.